अशी गावरान मस्ती.
काम करा. इकडे घंटे. अरे काय विषय झालाय, सकाळी ना सरपंचीन बाईने मला पिठी साखर आणायला सांगितली होती, पण हे गावचे काम करता करता मी गेलो विसरून. तू मेखरी फाट्यावर जाऊन घेऊन येशील का?
पिठी साखर होय?
हा.
पिठी साखर कशाला लागते राव?
आता काय सांगू तुला, करंजा करायच्या सगळं करून ठेवलंय, फक्त पिठी साखर राहिली. पिठी साखर झालं का करंजा केल्या का झालं काम मग.
शंकरपाळे बी करा ना.
अरे घंटे, शंकरपाळे करायला काय दिवाळी आहे का? आज करंजाची तयारी केली, आज करंजा, शंकरपाळ्याचा उद्या बघू.
उद्या करताल ना?
हा बघू, उद्या बघू शंकरपाळे.
उद्या आणतो पिठी साखर मी, पण मला चार करंजा लागतील गरम गरम.
घंट्या चार नाही बाबा, तू आठ खा, पण पहिली पिठी साखर आमच्या घरी नेऊन दे बरं. लय वैतागलोय मी.
द्या पैसे.
ओ चेअरमन, काय भानगड, लय डोकं धरलंय?
लय डोकं दुखत राव बाळू.
डोकं दुखत आहे?
जाम डोकं दुखत.
सुजाता प्रकरण घरी कळालं काय?
नाही बाबा, सुजाता प्रकरण नाही कळलं बरं का घरी, पण काय झालंय काय माहित, डोकं जाम दुखायला लागलंय.
मग मग एखादं औषध आणाव, कपाळाला चोळाव.
हा ना राव, आता औषध आणायचंय, पण आता कोण जाईन बाबा, माझं आहे डोक्यामुळे मी जाम झालोय. फाट्यावर कोणाला पाठवा मेडिकल मध्ये.
अय बरं झालं. अय घंट्या, इकडे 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 इकडे, कुठे चालला तू?
मी फाट्यावर चाललो.
एक चेअरमनचं काम कर, त्यांना ना बांब आणून दे, त्यांचं लय डोकं दुखत आहे.
काय? बाम? डोकं दुखतं होय? हा, मग ते वाय झेड कंपनीच बाम लावा ना, आज रात्री लावा आणि लगेच थोड्या वेळाने ओके.
हा, चांगला आणशील का?
हा.
नाही तर बॉम्बच आण, बाम नाही तर आणशील बॉम्ब एखादा.
नाही नाही, तुमचे डोके दुखी काय, डोकं गायब होईल.
पैसे द्या त्याला.
तसं काय करू नको तू, फक्त YZ कंपनीचा बाम आण, बाम.
हा, आणतो बाम.
बॉम्ब नाही, नाही तर लावशील डोकं उडून.
बाम. नाही नाही, बाम बाम.
लय जाम त्या मेडिकल वाल्याला म्हणा चांगला भारी असा जालिम दे, असा झणझणे आल्या पाहिजे.
अहो ते वाय झेड वापरून बघा, एकच नंबर आहे.
हा, लय जाम डोकं हे वातावरणामुळं, पावसात भिजल्यामुळं.
जाऊ का मी?
हा ये.
चालून देतो.
हा हा, ध्यान करून घ्या म्हणे. चला.
चला चला.
अहो ते हे नाही का,
बोला गंटन शेठ.
विसरलो गाड्या.
काय हो?
ते शंकरपाळे बनवते आणि त्याच्यात टाकते बघा, ते पांढरं पांढरं असतं ते.
खाता सोडा.
हा त्यो द्या, 50 रुपये द्या.
किती देऊ? पुरण का 50 रुपयाचा?
हा पुरण.
बर घ्या.
चल येऊ का?
हा चालेल चालेल या.
धन्यवाद. हो ते डोक्याला लावायचा बाम द्या, नाही का असं एकदम चुनचुन झाली पाहिजे. वाय झेड द्या, वाय झेड बॉम्ब.
वायजेड का?
हा धरा. येऊ का?
हा, त्या गावात चाललाय का?
हा गावातच चाललोय.
हे देऊन टाकते यादवला.
कमलेशच आहे काय?
कमलेशच आहे, कमलेशच. त्यामुळे व्याधाचं औषध आहे त्याला, त्याला दे.
ठीक आहे चालन, येऊ का? काम करू करू वाटत. आयला कामले आहे का इथं बसलेला? त्याचं औषध देतो. अयो कामल्याचं औषध पडलं काय नो रस्त्यात, काय करावं आता?
कमले,
आपर होतंय थोडस, नको घालू, काढून टाक.
काय नाही होत, राहू दे. लगेच काढून टाकन हे न ते न. भारी वाटतंय बोलतो येड्या, काय लुक बिक कसं दिसतं बघ ना येड्या.
कमलेश,
काय घंटा भाई?
अरे ते फाट्यावर गेलतो, ते आपलं मेडिकल वाला नाही का त्याचकडं, त्याने तुला ते मूळ यादीचं औषध दिलंय.
हा, ह्याला तुझ्याकडे पाठवलं का? बरं झालं भाई.
हा एकदम जालिम औषध आहे ते.
ह्याला
तू आहे ना कमल्या, तू आहे ना, तू 100% मूळ व्याध मुक्त होणार आहे.
हा ना,
वा.
हम्म.
ह्याला घंट्या तुझ्या तोंडात साखर पड भाई.
ए बरं कमले ऐक, मग पार्टी दे भाऊ.
अरे अगोदर मग बरं तर होऊन दे.
चालेल.
मला असं झालंय कधी जातो कधी औषध लावतो. बरं झालं ना आपण काय.
हा
मला पण दे ना पार्टी, मी आणलं नाही एवढं औषध.
नाही, बरोबर आहे त्याचं बघ ना, त्याने एवढं प्रेमाने आणलं तुझ्यासाठी तुझा
अरे देऊ ना पार्टी, आपण सगळे जाऊ सोबत, मस्त एन्जॉय करायला.
हा
मासे खाऊ, मासे.
हा
हा जमन एक नंबर.
हा मासे खाऊ. मला असं झालंय कधी जातो कधी औषध लावता भाई. तणकेच आलो मी पटकन जाऊ ना.
येऊ का घंटे?
मी तर बसून काय करू, मी चाललो. आले कमलेचं औषधात टाकलंय चोरमनचा बाम, आता चोरमनचं काय का झालं, विषय संपला.
सरपंच डोक्याला काही औषध असलं तर सांगा राव, लय डोकं दुखतंय, असं फार डोकं फुटायची वेळ आली.
तुम्हाला शीर्षासन करता येतं का?
या वयात पुढे शिरशाचं नीट.
मग काय होतंय, खाली डोकं वर पाय केले ना डोकंच राहून जाईल तुमचं. कोणाच फोन आला काय नाही, तुला करून येतो. हा बोल. काय घरांच्या फुटून राहिल्या म्हणजे काय फटाकड्यासारखे बाहेर होते का काय? म्हणजे सारं तूप बी सांडलं का कढईतून? अरे तो काय बघती का काय करती?
असं कस काय होईन? पिठी साखरीन कस काय करंजा फुटत्यान? तुझ्याकडूनच काहीतरी चुकलं असेल. म्हणजे सगळ्या फरशीवर पण सांडलं का तू? रामकृष्ण हरी. अरे अरे 1 किलो गावरान तूप सोड हा, काय बाप करंजा करायला सांगितल्या आणि काय कुठं करून ठेवला यो. घे पोचून आता सगळं. काय कधीच्या नव्वद बायकोला करंजा करायला सांगितलं आणि ते म्हणते फोटा त्यात नुसत्या. असं कस काय करंजा फुटत्यान? नाचता येईना ना अंगण वाकडं.
हो वाईट, हा तुमचा वाईट बाम.
बरं झालं बाबा आणला. सकाळपासून नुसतं डोकं माझं आहे ना जाम झालं. वायझेड कंपनीचाच आहे ना?
हा.
लगेच लावून टाकतो बाबा.
वास कसा वेगळा येतो?
ते कंपनी नवीन आहे ना, त्यांनी वास थोडा वेगळा दिला.
अहो पण मी नेहमी वापरत असतो राव गंठन याचे. ह्या वेळेस वास वेगळा येतोय आणि असं डोक्याला काय असं काय जाणव ना मला.
नाही, त्यांचं ते नवीन प्रोडक्ट आले.
हा व्हेरिएशन दिला आता काय.
हा.
तुम्हाला तरी काय झाडून घे म्हणा, मामलेदार कधी येणार आहे? काय लावायचा दिला सोडून त्याच्यात.
गंठन बाबू हो.
अय, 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 कामले अय.
प्रेम्या पटापटा बोल, पटापटा बोल.
अरे काय झालं काय? अरे असं काय करतो वळवळ तू?
अरे काय सांगू प्रेम्या, नुसती आगाग होती, नुसती आगाग होती येड्या.
काय काय झालं? आग होती.
हा ना, या गंठ्याने येड्या काय औषध दिलं, काय लावले मला काय जाऊन दे बाबा.
अरे अरे थांब ना अय. अय, अय.
अरे येड्या.
अरे थांब. अहो लय झटका बसवतोय या बामनी.
थांब थांब थांब, 2 मिनिट थांब. घंटे इकडून ये. तुला मी पिठी साखर आणायला सांगितली होती, नेली का तू?
हा. दिली ना घरी नेऊन.
पिठी साखरच दिली ना?
नाही, खाता सोडा.
अरे तुला मी पिठी साखर सांगितली होती ना.
नाही नाही, खाता सोडा म्हणले तुम्ही. मी त्या दुकानदाराला पण म्हणलं शंकर पायात काय टाकते, तुला खाता सोडा.
अरे घंट्या करंजा करायच्या होत्या, शंकरपाळी नाही.
मग करंजा टाका सोडा, त्याला काय होते?
अरे त्या खाता सोड्यामुळं पिठी साखरेऐवजी बायकोने खाता सोडा टाकला करंजात. करंजी कढई सोडली का फाट दिवशी बाहेर होतोय. सगळ्या घरात गावरान तूप झाले. अयो काय करून ठेवलं घंट्या तो हे.
मग आता
अरे एक काम धड सुद्धा करीत नाही राव तू.
अयो बाबू,
अय, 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 अरे झालं काय तुम्हाला? अय?
अयो
हा, तुम्ही मला खाता सोडाच म्हणले होते राव.
ए आता कमून पळत आहेत कामल्याच्या माग माणसं?
हा हा सरपंच.
चल बरं.
प्रेम्या आवागाला आवागाला अयो
हो, द्या इकडे द्या.
अय, अरे झालं काय याला प्रेम आहे येत.
ते अवघड आहे याचं.
अय कमल्या, अरे झालं काय याला?
अरे घालतोय ना हवा. नाही वर हात करू, झोप खाली झोप.
अय, अय, काय झालं नेमकं?
काय होईल?
त्यालाच विचारा काय झालंय.
नीट बसू ना, नीट बसू, नीट बसू
अयो
नीट बस, नीट बस.
नीट बसू.
अयो अयो
याचा तर लय थेपड्यावानी अवतार झालाय.
सरळ बस,
बसताच येत नाही, बसताच
बसता येत नाही.
उभं राय मग.
बसच अवघड आहे.
कामल्या नेमकं काय झालं सांगशील का एकदा?
अहो सरपंच, त्या मेडिकल वाल्याने माझ्यासाठी मूळव्याधीवरती औषध दिले या घंट्याकडं, ते मी लावलो आणि ते उतलो. अयो अयो
हा, काऊन गर्दी आयला, मला वाटलं डोंबरच खेळ आहे काय.
आला आला.
अयो, आता मी मारू काय?
गंठे आला.
ए सॉरी सॉरी सॉरी, हा सॉरी.
अरे अड्या.
अरे ते काय औषधाचं काय झालं याला उचलं कस काय ते? काय केलं होतं नक्की सांग तरी आम्हाला.
मला आहे ना यांनी मूळव्याधीचं औषध आणायला सांगितलं.
यांनी नव्हतं सांगितलं, मेडिकल वाल्यांनी दिलं होतं तुमच्याकडे. चला घ्या.
अहो ते मेडिकल वाल्यानी आहे ना मला कमलेला द्यायला मूळव्याधीचं औषध दिलत आणि चोरमननी मला YZ कंपनीचा बाम आणायला सांगितलं होता.
हा मग? हा मग?
येता येता आहे ना याचं मूळव्याधीचं औषध माझ्याकडून पडलं घाणीत.
हा.
मग मला एक मोकळी डबी सापडली, मी यांचा निम्मा बाम त्या डबीत टाकला आणि याला दिले ते मूळव्याधीचं औषध म्हणून.
अयो सरपंच, म्हणजे ह्यांनी मला औषध म्हणून बाम दिला. आता मी बाम लावला, लय चुनचुन होती, आगाग होती, थंड पडल्यासारखं होती. निलगिरी तेलासारखं वास कस येतो म्हणतो मी, तर यांनी बाम दिला. अरे घंट्या, तुझं मुस्काड आणलं पाहिजे. हा हो, यांनी बाम नाही बॉम्ब दिला, बॉम्ब. सरपंच तुम्ही ना अग्निशामक बोलवा, अग्निशामक. हा बघता काय? अरे मारा याला, प्रेम्या धू याला, धर याला. अरे ओ, अयो, हु, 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 हु.
अय, धर याला. अरे धर का प्रेम्या, धर याला.
सरपंच, मला एक गोष्ट कळा ना, माझ्यासाठी जो आणलेला बाम होता ना, त्या गंठ्याने त्या कांबल्यातला मुळ्याचं औषध म्हणून दिलं, मग त्या गंठ्याने मला कोणतं औषध दिलंय?
हा. हा, बरोबर. हो.